मनोज जरांगे जिथे उपोषणाला बसतील तिथे आम्ही पण उपोषणाला बसणार असा इशारा ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी दिलाय. आम्हाला आझाद मैदान माहीत नाही का असा सवाल करत आम्ही आझाद मैदानाला जाऊ शकतो असे वाघमारे म्हणालेत. जरांगेला आता जशास तसं उत्तर देणार असल्याची प्रतिक्रिया नवनाथ वाघमारे यांनी दिली आहे.
जरांगे संपलेला आहे. जरांगे आता कुठेतरी स्वतःची प्रसिद्धीच्या झोतात राहण्यासाठी आणि स्वतःच्या लांड्या लबाड्या लपवण्यासाठी त्याला आता हे कुठेतरी उपोषणाचा आंदोलनाचा स्टंट करायचा आहे. एकतर जरांगेनं मराठा समाजाचं इतकं मोठं नुकसान केलंय की मराठा समाजाला हक्काचं EWS मधून मिळणारं आरक्षण जरांगेच्या हट्टापायी आणि जरांगेच्या आतताईपणामुळं ते गेलेले आहेत. त्यामुळं गेल्या पोलीस भरतीमध्ये असेल, मेडिकल भरतीमध्ये असेल, मराठा समाजाला खूप मोठं नुकसान सहन करावं लागलंय. आणि आता जरांगे पुन्हा जर उपोषण करल तर नक्कीच मराठा समाजाला काहीतरी काही अंशी पुन्हा फटका बसल आणि जरांगे फक्त स्वतःच्या प्रसिद्धीसाठी समाजाचा बळी द्यायचं जरांगेने ठरवलेलं आहे. जरांगेला समाजाशी काय घेणदेण नाही. जरांगे हा गरीब मराठ्यांसाठी काम करतच नाही. जरांगे हा निजामी मराठे, पैशावाले मराठे, गाड्या घोड्यावाले मराठे आणि त्याला जे गाड्या घोड्या रसद पुरवतील अशा मराठ्यांसाठी काम करतोय. आणि असे लोक गाड्या घोड्या जरांगेच्या अवतीभोवती मिळून गुतेदारी मिळवायची, काहीतरी कामधंदे करायचे यासाठी जरांगेला रसद देण्याचं काम करतात. जरांगेच्या भोवती गाड्यांचा गराडा, जरांगेचा ताफा दाखवण्याचं काम करतात. त्यामुळे जरांगे हा विषय आता येणाऱ्या काळात संपलेला आहे आणि जरांगेने उपोषण करून काही फायदा होणार नाही. परंतु जरांगेने उपोषण केलं तर आता जरांगे ओबीसींचं आरक्षण संपवण्यासाठी मराठा समाजाला मिळण्यापेक्षा त्याला ओबीसींचं आरक्षण संपवण्यात जास्त रस आहे. परंतु आम्हाला ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी जरांगेला जशास तसं उत्तर द्यावं लागेल आणि जरांगेने कुठेही उपोषण केलं तर आम्ही तिथं त्याला जशास तसं उत्तर देण्यासाठी समर्थ आहोत. जरांगेला आम्ही खंबीरपणे उत्तर देऊ आणि आता ओबीसी फॅक्टरचं सरकार आले, त्यामुळे जरांगे हा नेस्त नाबूद झाल्याशिवाय राहणार नाही. जरांगे फॅक्टर पूर्वी नव्हता. लोकसभेला त्यांनी स्वतःचा ऊर बडून घेण्याचं काम केलं, स्वतः माकड नाही स्वतःचं लाल म्हणून घेण्याचं काम केलं. कारण लोकसभेला दलित आणि मुस्लिम फॅक्टर होता, त्याने भाजपाच्या विरोधात भूमिका घेतल्यामुळं त्याचा फायदा इंडिया आघाडीला झाला, परंतु त्याचा फायदा लोकसभेला झाला. परंतु यावेळेस ओबीसीनं भरभरून भाजप असल महायुतींच्या पाठीमागं राहून भाजपला भक्कम करण्याचं काम केलं आणि जरांगेला संपवण्यासाठी हे सर्व केलेलं ओबीसींचं श्रेय आहे.
आता मनोज जरांगे पुन्हा एकदा उपोषणाला बसले तर मग तुमची नियोजन कसं असणार आहे? तुम्ही देखील उपोषणाला बसणार आहात का?
जरांगे आंतरवाली सराटीत बसला तर आम्ही जरांगेच्या पॅन्डॉलला शेजारी पॅन्डॉल आम्ही टाकणार आहोत. कारण आंतरवाली सराटीमध्ये आमचे 75 ते 80% समाज आमचा ओबीसी, दलित, मुस्लिम ह्या सर्व समाजाला तिथं आम्ही उपोषण करणं म्हणजे कुठेतरी संरक्षण मिळाल्यासारखं होईल. गेल्या 2 वर्षापासून आंतरवाली सराटीतील ओबीसी समाज भयभीत आहे. ज्यांच्या गावात 80% समाज असताना ओबीसीचा तिथं याचं आंदोलन चालतं आणि राज्यातून मराठवाड्यातून विशेषतः लोक येऊन तिथं दबाव टाकण्याचं काम करतात. तो दबाव संपवण्यासाठी आता येणाऱ्या काळात आम्हाला आंतरवाली सराटीतूनच ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी जरांगेच्या पॅन्डलला पॅन्डल लावून आम्हाला उपोषण करायचं.
जर मनोज जरांगे देखील सामूहिक उपोषण असणार आहेत का आणि ते देखील आझाद मैदानाला बसतील.
एकतर भाजपचं सरकार आहे, त्यामुळं ओबीसींना देवेंद्र फडणवीस नक्कीच अन्याय होऊ देणार नाहीत. परंतु तसं जर आम्हाला काही वाटलं तर जरांगे आझाद मैदानाला बसला तर आम्ही काही बांगड्या भरलेल्या नाहीत, आम्ही काही मेलेल्या आईचं दूध पिलेलं नाहीत. जरांगेला आम्ही जशास तसं उत्तर द्यायला समर्थ आहोत. आझाद मैदानाला आम्हाला काही माहित नाही का, आम्ही आझाद मैदानावर सुद्धा जाऊ शकतो आणि जरांगेच्या शेजारीच आंदोलन करणार, कारण की आता जरांगेला जशास तसेच उत्तर कळतं, त्यामुळं जरांगेला आता जशास तसं व्हायचं. जरांगे जी भाषा वापरेल ती भाषा वापरायची, जरांगे जो शस्त्र वापरेल ते शस्त्र वापरायचं.
मग हे तुमचं उपोषण सामूहिक असणार आहे का तुम्ही आणि हाके सरच बसणार आहात?
नाही, आम्ही दोघं जण ठरवू. आम्ही येणाऱ्या काळात सामूहिक करायचं. जरांगेचं सामूहिक ठरलं तर आमच्यासोबत बी समाज आहेच ना. हाके सर आम्ही ठरवून सामूहिक करायचं ठरलं तर सामूहिक करू, दोघांचं करायचं ठरलं तर दोघं करू, परंतु जरांगेला जशास तसं उत्तर देण्यासाठी आम्ही दोघंही समर्थ आहोत आणि येणाऱ्या काळात माठीमागे जसं उत्तर दिलं तसंच जरांगेला आम्ही येणाऱ्या काळात सुद्धा उत्तर देणार आहोत.
आबा, एक शेवटचा प्रश्न. मुख्यमंत्री गृहमंत्री पदासाठी वरती रस्सीखेच पाहायला मिळत आहे. देवेंद्र फडणवीस यांचं नाव मुख्यमंत्री पदासाठी फायनल झालं आहे अशी एक माहिती आहे. तर दुसरीकडे शिंदे समर्थकांकडून मागणी करण्यात येत आहे की गृहमंत्री पद जे आहे ते एकनाथ शिंदे यांना सोडावं, कारण त्यांच्या कार्यकाळामध्ये मुख्यमंत्री ते असताना गृहमंत्री पद हे उपमुख्यमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीस यांना सोडलं होतं आणि त्याच पद्धतीने त्याच धर्तीवर हे गृहमंत्री पद जे आहे ते उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांना सोडावं अशी मागणी शिंदे समर्थकांची आहे. काय वाटतं?
नाही, गृहमंत्री पद सांभाळण्यासाठी शांतता आणि संयमी माणूस लागतो, अभ्यासी माणूस लागतो. माझं मत आहे एकनाथ शिंदे गृहमंत्री पद सांभाळू शकणार नाहीत, कारण की गृह विभाग सांभाळणं इतकं सोपं नाही. आदरणीय भुजबळ साहेबांनी सांगितलं आज मीडियाशी बोलताना, गृह खातं सांभाळणं इतकं सोप्यातला विषय नाही आणि त्यासाठी फक्त देवेंद्र फडणवीस गृह खातं चांगल्या प्रकारे सांभाळू शकतात. यापूर्वी मुख्यमंत्री असताना त्यांनी सांभाळलं, उपमुख्यमंत्री असताना सांभाळलं आणि येणाऱ्या काळात सुद्धा ते गृह खातं चांगल्या प्रकारे सांभाळतील, सगळ्या समाजाला न्याय देण्याचं काम करतील. खरं तर एकनाथ शिंदे सारख्या माणसाला जर गृह खातं मिळालं तर नक्कीच ओबीसी असेल, दलित असेल, मुस्लिमावर अन्याय होण्याचं काम करतील ते, कारण एकनाथ शिंदेच्या मनात थोडा जातीवादाचा वास येतोय. पूर्वीपासूनच त्यांनी जरांगेंना सपोर्ट करण्याचं काम केलं. मी वारंवार बोललोय, यापूर्वी सुद्धा तेच बोललोय, आजही तेच बोलतो, कारण एकनाथ शिंदे जरांगेंना सपोर्ट करण्याचं त्यांनी काम केल्यामुळे ते जरांगेंना पुन्हा वाढवण्याचं काम करतील आणि त्याचं नुकसान सरकारलाच होईल. त्यामुळं मला वाटत नाही त्यांना गृहमंत्री भेटल आणि मिळू बी नाही, कारण गृह खात्याचे खरे सांभाळणारे शिलेदार देवेंद्र फडणवीसच आहेत. खरं तर मुख्यमंत्रीपद ओबीसीला मिळावं अशी आमच्या समाजाची मागणी आहे, ज्यामध्ये आमचे दैवत ओबीसीचे नेते छगनरावजी भुजबळ साहेब झाले पाहिजेत, आदरणीय पंकजाताई होऊ शकतात, त्यामध्ये अतुल सावे हे संघाचे अत्यंत जवळचे आहेत, देवेंद्र फडणवीस साहेबांचे अत्यंत जवळचे आहेत, ते सुद्धा मुख्यमंत्री होऊ शकतात, धनंजय मुंडे साहेब आहेत. असे अनेक नेते ओबीसींचं नेतृत्व मुख्यमंत्री म्हणून चांगलं करू शकतील. सगळ्या समाजाला, मराठा समाजाला ओबीसीचा मुख्यमंत्री केला तर नक्कीच मराठा समाजाला सुद्धा चांगला न्याय देण्याचं काम करतील. त्यामुळे मला वाटतं देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अमित शहा असतील, मोदी साहेब असतील, यांनी मोठे मन करावं, आदरणीय भुजबळ साहेबाला मुख्यमंत्री करावं, नसल करायचं तर ते पंकजाताईला करावं, अतुल सावे साहेबांना करावं, कोणाला तरी त्यांनी मुख्यमंत्री केलं पाहिजे. आणि नसलच करायचं तर देवेंद्र फडणवीस हे काय मुख्यमंत्री 2014ला जसे झाले तसे मुख्यमंत्री झाले पाहिजे आणि गृह खातं त्यांच्याकडेच असलं पाहिजे.